मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग बावन्न. मागील भागात पण करणने समजूत काढून परिस्थिती सांभाळून घेत धीर दिला होता. आता पुढे मीडिया आणि प्रेसला दूर ठेवत करणच्या माणसांनी आधीच पोलीस स्टेशनमध्ये हाजरी लावली होती. निघाल्यापासून एक मिनिट पण तिला एकटं न सोडता लहान मुलासारखा तिचा हात धरून तिला प्रोटेक्ट करत दोघेही पोलीस स्टेशनला पोहोचले होते. त्या मुलीच्या संपर्कात आलेली शेवटची व्यक्ती ही खुशी असल्यामुळे चौकशीसाठी तिला स्टेशनमध्ये बोलवलं होतं. प्रभास ओळख जरी दाखवत नसला तरी त्याला जमेल ते आणि त्याच्या तत्वात बसणारी हर एक मदत तो तिला नकळतपणे करत होता. करणचा हात घट्ट पकडून खुशीने सगळा प्रसंग आणि विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सांगितली तसं तिचं स्टेटमेंट नोंदवून घेतलं. सोबतच करणने सेफ्टी म्हणून त्या गुंडांची देखील तक्रार नोंदवली. गुंडाविषयी सगळं काही पुन्हा सांगताना खुशीचा एक डोळा करणवर तर एक प्रभासवर होता. तक्रार जरी केली असती तरी ते गुंड काही पोलिसांच्या हाती लागणार नव्हते. राजला सांगून ते ऑलरेडी करणच्या ताब्यात आले होते. जोपर्यंत त्यांच्यावर हात साफ करून त्याचं मन शांत होणार नव्हतं तोपर्यंत काही ते कुणाच्या हाती लागणार नव्हते. सगळं काही रेडी होतं, फक्त आता मुहूर्त बाकी होता सत सत्यनारायण पूजेचा आणि प्रसादाचा. पोलीस स्टेशनची सगळी फॉर्मॅलिटी पूर्ण झाली तसे दोघंही निघाले. सगळं काही पूर्ण होण्यात दुपार होऊन गेली होती. शेखर देखील पुण्यावरून परतला होता. त्याच्या भाऊनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यात आधी तो कुठेही न जाता त्याला तोंड दाखवायला पोलीस स्टेशन बाहेर येऊन उभाच राहिला होता. खुशी, तू ठीक आहेस ना? हे धर. करण बाहेर आला तसं तिला विचारत तिच्या हातात शेखरला सांगून मागवलेला नवीन फोन ठेवला. हा नवीन कशाला? तो होईल ना रिपेअर. ती तिच्या हातातला फोन पाहून बोलतच होती की त्याचा चेहरा पाहून पुन्हा गप बसली. माझा आणि घरातले ओळखीचे नंबर सोडता इतर कुणाचेही फोन कॉल उचलायचे नाही, समजलं? त्याने समजवणीच्या सुरात जरा मोठ्याने सांगितलं तशी होकार देत ती, तुला शेखर सोडेल घरी, चालेल ना? मी निघू? मला थोडं काम आहे. करण तिची परवानगी घेत. अहो, तुम्ही केव्हा येणार? रागाच्या भरात काहीही करू नका. काळजी घ्या स्वतःची. लवकर या, मी वाट पाहते. तिला गाडीचा डोअर उघडून द्यायला करण पुढे आला तशी ती आठवणीने सांगत, हम्म, तू जास्त विचार नको करू, येतो मी लवकर. तिच्या कपाळावर ओठ टेकवत तो, अहो इथे कुठे तुम्ही? त्याने ओठ टेकवले तशी ती आशाळून समोर प्रभास आणि गाडीतल्या शेखरला पाहत, I don't care. तिला बसवून तो मागे त्याच्या गाडीकडे आला. हे माझं कार्ड. मागून प्रभासने त्याला आवाज देत त्याच्या हातात कार्ड टेकवलं. करणनी काही न बोलता प्रश्नार्थक नजरेने त्याला पाहिलं. यावर माझा नंबर आहे. तुझा हात साफ करून झाला की मला पण पत्ता मेसेज कर. ड्युटी संपली की मी पण हातपाय मोकळे करेन म्हणतोय. प्रभास सूचकपणे त्याला पाहून आत निघून गेला. पोलीस नजर होती त्याची. त्याने केव्हाच ओळखलं होतं गुंडांच्या बाबतीत तो इतका शांतपणे सगळं ऐकत निर्विकार का होता. मॅडम, तो करण निघाला आत्ताच पोलीस स्टेशनमधून. अज्ञात इसम फोनवर माहिती कळवत. ठीक आहे, लक्ष ठेव त्याच्यावर. कुठे जातो, काय करतो, सगळी खबर मिळायला हवी. समोरून एक ऑर्डर येत. मॅडम, त्यात खूप रिस्क आहे. त्याची माणसं आहेत आजूबाजूला. त्यात तो शेखर पण आलाय. त्यांना संशय आला ना तर. अज्ञात इसम. रिस्कचे पैसे मोजले आहेत तुला. सांगितलं तेवढं करा. आमच्यापर्यंत सगळी खबर आली पाहिजे. समोरून रागात आवाज खडकडला आणि फोन कट झाला. या असल्या पाठलाग केल्याने होणार नाही रिपोर्टर बाई. त्या करणला आम्ही चांगलं ओळखतो. खूप शातीर आहे तो. त्याचा पाठलाग न करताही तो आता काय करणार आहे याची पूर्ण कल्पना आहे आम्हाला. सगळ्यात आधी तो त्या गावातल्या लोकांना आणि त्या मुलीच्या घरी जाऊन त्यांची भेट घेणार. सगळ्या गोष्टींचा स्वतः सोक्षमोक्ष लावून खातरजमा करून घेणार. पुन्हा एकदा गोड बोलून त्या शेतकऱ्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न करणार. त्यानेही काम नाही झालं तर शेवटी पत्रकार स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न करणार. हे असं आणि असंच करणार तो सगळं. सुमनताई आणि जान्हवी त्यांच्या ऑफिसच्या केबिनमध्ये त्याच्या रचलेल्या प्लॅनची खबर रंगवत. त्यांनी आता कितीही हातपाय मारू दे, पण तो आणि सोबत त्याची ती बायको इतक्या सहजासहजी आता या प्रकरणातून सुटणार नाही याची पूर्ण तरतूद करून ठेवली आहे आपण. सोबत मी आहेच त्याचा प्रचार करायला. पण तरीही एवढ्याने काम होणार नाही. त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पैसे चारावे लागतील. तुमची माणसं पाठवा पुन्हा एकदा. त्या गावातल्या पैशासोबत थोडी समज पण द्यावी लागेल त्यांना. पत्रकार परिषदेमध्ये त्या शेतकऱ्यांना स्टेटमेंट त्या करणच्या विरोधात येणं खूप गरजेचं आहे. तेवढं झालं की आपला प्लॅन सक्सेस झालाच म्हणून समजा. जान्हवी क्रूर हसून सांगत.
सकाळपासून शांततेचा मुखवटा चढवलेला करण ती गेली तसा रागात पोलीस स्टेशनमधून निघाला आणि थेट त्याच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचला. राज त्याची वाट पाहत ऑलरेडी पोहोचला होताच. समोर ते पाच जण बेदरलेल्या अवस्थेत उभे होते. राजने हात आवरता घेत थोडं सांभाळूनच मारत होता. करणने इशारा करून राजला विचारलं तसं राजने समोर पाहून इशारा केला. खूप घाणेरडी होती त्यांची नजर आणि स्पर्श पण. तिचे हुंदके देत बोलणारे सकाळचे शब्द त्याच्या कानावर घुमले तसं रागाने लालबुंद होऊन आधी त्याच माणसावर हात साफ केला त्यांनी तिच्यावर हात उगारला होता. त्याच्यापासून सुरुवात करत एकेकाला चांगलाच हॉकी स्टिकचा प्रसाद मिळाला होता. तिने काल रात्रीपासून गाळलेल्या प्रत्येक अश्रूची किंमत त्यांच्या तोंडून निघणाऱ्या आक्रोशाने शांत करण्याचा काम चालू होतं त्याचं. करण बास कर, मरतील ते. राजने मध्ये पडत मारत सुटलेल्या करणला शांत करायचा प्रयत्न केला. पण तो काही आज ऐकायचं नाव घेत नव्हता. खूप प्रयत्न करून शेवटी त्याला ओढून बाहेर नेलं तसे त्याचा हात थांबले. मरू दे, अशा लोकांचं जगून तरी काय फायदा. याची हिंमत कशी झाली तिला हात लावायची? तिला उचलून नेणार होते हे लोक तिला. यांना तर ना मी. करण रागरागात पुन्हा ती स्टिक त्यांच्या दिशेने भिरकवत. करण बस कर आता, इतकं खूप झालं. राज त्याची समजूत काढत. बस काय बस, तू येऊन बघायला हवं होतं तिची काय अवस्था होती सकाळपासून. मी पाहिलीये म्हणून जीव जळतोय माझा. आणि हे सगळं यांच्यामुळे. करण रागेने त्याला पाहत पुन्हा आत निघाला तसा त्याचा फोन वाजला. Home minister calling. अहो मी पोहोचले घरी, तुम्ही ठीक आहात ना? त्यांनी फोन कानाला लावला तसा तिचा मधुर काळजीचा स्वर कानाला पडला. तो शांतपणे तिला ऐकत, हो तुम्ही काही खाल्लं नाही सकाळपासून. शेखरकडे डब्बा पाठवलाय, वेळेवर खाऊन घ्या आणि चिडचिड कमी करा. ठेवते मी फोन, तुम्ही कामात आहात ना? ती एकटीच बडबडत. हूं. अजूनही डोळे मिटून शांतपणे काही न बोलता तिला ऐकत, हो मी येतो वेळेवर. तिला बोलूनही न देता तो उत्तर देत, राज मी निघतो, रात्री बघू यांचं काय ते, खूप काम आहेत मला. फोन ठेवला तसं करण शांतपणे राजला सांगत. राज तर डोळे फाडून त्याला पाहतच राहिला. क्षणात गिरगिट सारखा रंग बदलला त्यांनी. काही वेळापूर्वीच राग न आवरणारा करण आणि आत्ताचा कोमल भाषिक करण इतका क्षणिक बदलला एका फोनने. सकाळपासूनचा थोडा तरी राग कमी झाला तसा शांत मन घेऊन करण पुढच्या कामाला, पुढच्या कामगिरीवर निघाला होता. काहीही करून हे प्रकरण लवकरात लवकर मार्गी लावायचं होतं. कितीही नाकारलं तरी या गोष्टीचा निवडणुकीवर खूप मोठा परिणाम दिसून येणार होता.
सगळ्यात आधी निवडणूक आयोगाची मीटिंग अटेंड करून सगळे कागदपत्रे दाखवून तो जमिनीच्या कोणत्याही घोटाळ्यात सामील नाही किंवा तसं काही मानस देखील नाही, हे केवळ एक समाजकार्य आहे याची खात्री पटवून देण्यात यश आलं होतं. राहिला प्रश्न त्या मुलीच्या जीवाचा आणि शेतकऱ्यांच्या आरोपाचा, तर त्यासाठी काही दिवसांची मुदत घेत तेही सगळं खोटं आहे हे सिद्ध करू सांगत मीटिंगची सांगता केली होती. मीटिंग अटेंड करून झाली तशी गाडी शेखरला सांगून थेट त्या मुलीच्या घरी तिथे येऊन त्याच्याशी बोलून तिथलं वातावरण नजरेखालून घालत तसं हे प्रकरण दिसतं तितकं साधं नाही हे करणच्या लक्षात आलं होतं. नेहमी भाऊ भाऊ करून करणची आपुलकीने चौकशी करणारे चेहरे आज वेगळेच काही बोलत होते. नजरेत आपुलकीची कमी आणि भीती जास्त दिसत होती. सगळ्यांची जातीने चौकशी करत त्यांनी काहीही केलं नाही हे पटवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण आज त्याच्या कोणत्याच गोष्टीला म्हणावा तसा प्रतिसाद कुणी देत नव्हता. मला माहितीये तुमच्या कुणाचा माझ्यावर विश्वास राहिला नाहीये, पण तरीही आज मला तुमच्याशी बोलायचं आहे. करण त्या मुलीच्या घरून त्यांची समजूत काढून निघाला तसा बाहेर येऊन तिथल्या सगळ्या गावकऱ्यांना एकत्र करून त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी त्यांच्यासमोर उभा राहिला. हे तुमच्या जमिनीचे पेपर. करणने इशारा केला तसे शेखरने ते ज्याच्या त्याच्या हातात वाटायला सुरुवात केली. सगळे आऊक होऊन आपल्या हातातले पेपर आणि समोर उभ्या करणला पाहत होते. त्यांचे अचंबित चेहरे पाहून करण पुढे बोलू लागला, मला कधीच नको होत्या तुमच्या जमिनी. हेच वळखला का तुम्ही मला? मला जमिनीच घशात घालायच्या असत्या तर ते सहज सोपं होतं मला. तुमच्या विश्वासाचा फायदा करून घेत आधीच त्यावर तुमच्या सह्या घेऊ शकलो असतो मी. पण मला तसं काही करायचं नव्हतं. तेच करायचं असतं तर इतकं जीवाचा आटापिटा करून जमिनी तुमच्या नावावर केल्याच नसत्या. एकदा हातातले पेपर पाहून तपासून घ्या. तुमचीच नावं लागली आहेत जमिनीला. आता इथून पुढे त्या कधीच कुणीच तुमच्याकडून काढून घेऊ शकणार नाही. करण त्याला समजावत, आत्ता आठवण झाली व्हय तुम्हासनी आमची? आत्ता आठवण झाली व्हय तुम्हासनी आमची? जेव्हा तुमची मान अडकली कायद्याच्या कचाड्यात तवा बरं येळ मिळाला तुम्हासनी आमच्याशी बोलायला?
इतके दिवस कुठं होते? गर्दीतून एक माणूस रागात बडबडत, ए या वेळेला कुणी काय बी विश्वास ठेवू नका याच्यावर. आज हे कागद मारतील तोंडावर, उद्या तोंडावर पडतील, काय बी भरवसा नाही. गर्दीतला तोच आवाज सगळ्यांना उचकवत, हा बरोबर, हा बरोबर आहे. कुणी बी आता यांच्या गोड बोलण्याला भुलायचं नाही. लय मनस्ताप झालाय यांच्यापायी. एक एक करत सगळे बोलू लागले तसं सगळीकडे गोंधळ चालू झाला. शेखर सगळ्यांना शांत करायचा प्रयत्न करत होता. कुणीही शांत न बसता अजूनच करणला बोलू लागले. त्या गोंधळाचा फायदा घेत एक दोन दगड कुणीतरी करणच्या दिशेने भिरकवले तसे ते त्याच्या कपाळावर येऊन लागले. शेखरने त्याच्या कपाळावरचं रक्त पाहिलं तसं रागाने लाल होत त्याला प्रोटेक्ट करू लागला. तसं करणने त्याला थांबवलं. थांबा थांबा एक मिनिट, करण जोरात वरडला तसे एकसाथ सगळे गप्प झाले आणि त्याला पाहू लागले. हे बघा, तुमचा विश्वास असो किंवा नसो, पण मी तुम्हाला दिलेला माझा शब्द पाळला आहे. मी कोणतीही खोटी आश्वासनं तुम्हाला दिलेली नाही आणि त्याचा पुरावा तुमच्या हातात आहे. मला नाही माहीत तुम्हाला कुणी काय सांगितलं आहे माझ्याबद्दल, पण एक गोष्ट सांगतो, ज्यांनी कुणी तुमच्या हातात पैसे टेकवले आहेत ना, ते जन्मभर नाही पुरणार तुम्हाला. एक ना एक दिवस संपून हात पुन्हा रिकामा होणार आहे तुमचा. तेव्हा हे हातातलं सोनं कामी येणार आहे तुमच्या, जे आयुष्यभर पुरेल आणि कोणी तुमच्याकडून काढून देखील घेणार नाही. माझं इतकं म्हणणं आहे की डोळे उघडून नीट आजूबाजूला पहा, कोण खरं आणि कोण खोटं हे तुमचं तुम्हाला कळेल. येतो मी, करण बोलत हात जोडून शांतपणे गाडीकडे वळला. वेळ रात्रीची अकरा. शी, फोन का नाही उचलत हे माझा? लवकर या सांगितलं होतं ना. नुसतं घोर लावून ठेवलंय या परिस्थितीने जीवाला. खुशी त्याची वाट पाहत हॉलमध्ये फेऱ्या मारत दाराकडे डोळे लावून बसली होती. खुशी, अगं तू जेवून घे. त्याच्या कामाचा काही भरवसा नसतो माहिती आहे ना? विसरून गेला असेल तो कामाच्या गडबडीत. दादा आणि माई बाहेरून शतपावली करून घरात आले तसं खुशीला घुटमळताना पाहून, नको माई, मी थांबते, तुम्ही दोघं जाऊन पडा, खूप उशीर झालाय. खुशी घड्याळ पाहून, सुनबाई जास्त उशीर नका करू आणि काळजी करू नका, ते ठीक आहेत. दादा तिचा चेहरा पाहून, हो दादा, मी आणखी थोडा वेळ. अगं बाई, आला वाटतं, गाडीचा आवाज आला त्याचा. खुशी बोलत होती की बाहेरून करणच्या गाडीचा आवाज आला. इंद्रा?
अहो. करण दारात उभा राहिला तसं त्याच्या कपाळावरची जखम पाहून खुशी आणि माई काळजीने वरडत त्याच्या जवळ जात. काय रे इंद्रा, अरे काय झालं? किती खोल जखम झालीये? माई काळजीने त्याला पाहत. अहो काय झालं तुम्हाला? तुम्ही दोघी शांत होता का जरा? काही झालं नाहीये इतकं, थोडंसं लागलंय, बाकी काही नाही. आधीच बाहेरून वैतागून आलेला करण घरात आला तसं दोघींची काळजी पाहून अजून वैतागला. माई, मी ठीक आहे. इतकंच काय ते बोलून झपाझप पावलं टाकत तो वर निघून गेला. सुनीता, जास्त काही नाहीये, नको काळजी करू. तो त्या शेतकऱ्यांना भेटायला गेला होता, तिथे झालं हे. शिंदेने सांगितलंय आम्हाला. करणने परिस्थिती आटोक्यात आणली म्हणून जास्त काही घडलं नाही. चला तुम्ही. सुनबाई, तुम्ही बघा जरा. दादा माईला रूममध्ये घेऊन जात. शेखर, ती माणसं काहीही सांगायला तयार नाहीये. उद्यापर्यंत मला नाव हवी आहेत सगळी काहीही करून. रामूला ते कॉल ट्रॅक करायला सांगितलं, त्याचं पण अपडेट. अगं काय करते? मी बोलतोय ना. शेखर, खूप रात्र झालीये, सुट्टी घे आता तू. आणि ऐक, सकाळपर्यंत एक जरी फोन केलास ना यांना तर याद राख. करण तणतणत वर आला तसं पुन्हा त्या फोनवर चिपकला होता. इतकं लागलंय असताना पण खुशीने त्याला असं फोनवर बोलताना ऐकत तशी रागात त्याच्याजवळ आली आणि जबरदस्ती त्याच्या कानाचा फोन हिसकावून घेत शेखरला झापून फोन कट करत त्याच्यासमोर हात बांधून उभी राहिली. काय केलंस हे? मी बोलत होतो ना, फोन का कट केला? मला अजिबात आवडलं नाही हा. खुशी रागात तिला वरडत. I don't care. ती त्याच्याच भाषेत उत्तर देत त्याला शांतपणे पाहत. काय? गप बसा, वरडू नका आणि चिडचिड तर अजिबात करू नका. मी इथेच आहे, कुठेही जाणार नाहीये. आधी फ्रेश होऊन या, मग वरडा मला. खुशी त्याच्या डोळ्यात पाहून. मुद्दाम मुद्दाम करतीस ना तू? तो चिडून. हो, जा लवकर, मी जेवण घेऊन येते, तोपर्यंत फ्रेश होऊन यायचं तुम्ही. आणि हा फोन आता सकाळी मिळणार आहे तुम्हाला. जेव्हा बघावं तेव्हा फोन, आरडाओरडा, चिडचिड नाही तर राग, सगळं काही पाचवीस पुजल्यासारखं सोबत घेऊन फिरतात. ती थोडं मोठ्याने त्याला ऑर्डर सोडून बडबडत खाली निघून गेली. खुशी, खुशी, मला काही नकोय, तू फोन दे माझा. तो चिडून तिला मागून आवाज देत. शिट, ही ना रडूबाई असते तीच चांगली असते. सगळं ऐकते तरी माझं. आज हा माझा अवतार का धारण केलाय काय माहीत हिने.
करण बडबडत आवरायला निघून गेला. झालं की नाही तुमचं? बाहेर या, नाही तर मी आत येते. पुढच्या पंधरा मिनिटात ती जेवण घेऊन वर आली तशी त्याला आवाज देत आत आली. पाहिलं तर अजून बाथरूममध्येच होता तो. शॉवरचा आवाज आला तशी तिथेच बसून राहिली त्याची वाट पाहत. मुद्दाम करतायत मला त्रास द्यायला. नेहमी तर कावळ्याची आंघोळ करून पाच मिनिटात बाहेर येतात आणि आता पंधरा मिनिटे झाली तरी येत नाहीत. द्या त्रास कितीपण, आज मी नाही ऐकणार काहीच. कसं वाटत नाही. इतकं लागलं तरच स्वतःकडे लक्ष द्यावं ना, पण नाही, स्वतःचंच खरं करायचं. त्या घशात तर आता सायलेन्सर बसवून घ्यावं लागणार आहे, नाहीतर आरडाओरडा ऐकून ना बहिरी होईन मी एक दिवस. स्वतःशी बडबडत बाहेर येऱ्याजाऱ्या मारत होती. सरक, मला जाऊ दे, मध्ये मध्ये काय तुझं? तो आंघोळ करून बाहेर आला तसं तिच्या डोक्यावर टावेल फेकून तिला धक्का देत बाहेर निघून गेला. ती पाठमोरी त्याला जाताना पाहत, करा कितीही मनमानी, मी अजिबात चिडणार नाहीये आज. ती बाहेर आली तसं तो मुद्दाम तिच्याकडे दुर्लक्ष करत तसाच ओल्या केसात बेडवर बसून एसी चालू करत एसी चालू करत त्याला माहिती होतं ती चिडून काही बोलणार म्हणजे पुढे लगेच त्याला बोलायला. ती जास्त काही न बोलता शांतपणे त्याच्यासमोर उभी राहिली आणि त्याला खाली बसवत दोघांनी एक नजर एकमेकांना पाहिलं तसं तिने तिच्या खांद्यावरचा टावेल काढलं आणि शांतपणे त्याचं डोकं पुसू लागली. हा अगं हळू ना. पुसता पुसता अचानक जखमेवर टावेल घासलं गेलं तसं तो वेदनेने कळवळला. सॉरी सॉरी, चुकून झालं. दुखतंय का फार? त्याच्या तोंडून आवाज ऐकून कासावीस होऊन ती हळूवार त्याचा चेहरा पकडून त्यावर फुंकार घालत, आता नाही दुखत, छान वाटतंय. तो गालात हसून तिला पाहत. तिने एक नजर त्याला पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. डोळे बंद करून काही क्षण तिथेच ओठ रेंगाळत, खुशी, I am all right. काही नाही झालंय मला. हे बघ, इतकं छोटंसं तर आहे. तो, तुम्ही ठीक आहात ना? तिने गलबलून विचारलं तसं तो होकार देत तिच्या पोटाशी बिलगला. त्याच्या केसात हात फिरवत काही काळ दोघेही शांत बसून होते. थोड्या वेळाने खुशीने त्याला पट्टी करून दिली तसा तो तिच्याकडून सगळे लाड पुरवून घेत तिच्याच हातून जेवण करून तिलाही हट्टाने स्वतःच भरवलं. खुशी, ये ना लवकर, खूप झोप येते. ठेव ना ती, असू दे. जेवण झाली तसं ती सगळं आवराआवर करून बऱ्याच वेळाने वर आली आणि येऊन पण त्याला न पाहता चेंज करायला निघाली तसं तिची एवढा वेळ वाट पाहून कंटाळलेला तो वैतागून तिला आवाज देत, पाच मिनिट, मी येते लगेच, तुम्ही झोपा. ती त्याला न पाहता आत निघाली तसा तो पुन्हा चिडून तिला आवाज देत, खुशी, अहो आले. इतका कसा हो लगेच तुम्हाला राग येतो? पाच मिनिटाचा प्रश्न होता ना. येतच होते पण नाही. तो अर्जुन म्हणतो ते अगदी योग्यच आहे. नुसते चिडके आहात तुम्ही. करायचं म्हणजे आत्ताच करायचं. जरा म्हणून पेशन्स नाही तुम्हाला. करायचं म्हणजे आत्ताच करायचं. जरा म्हणून पेशन्स नाहीये ना? त्याने आवाज दिला तशी बेडवर येऊन हातातल्या बांगड्या काढत त्याला पाहून बडबडत होतीच की क्षणात तिची बडबड एकाएकी बंद केली त्याने. आपल्या ओठाने तिच्या गुलाबी आणि बडबडणारे ओठ बंदिस्त करून तिला कैद केलं आपल्या बाहूत आणि तिच्या रशिल्या ओठांचं रसपान करण्यात गुंग झाला तो. तिच्या ओठांवर ओठ फिरवत तिला स्वतःवर ओढून आवेगाने तिच्या पाठीवर हात फिरवत होता. तिचा श्वास फुलायला लागला तशी ती त्याच्या छातीवर मारत त्याच्यापासून दूर झाली. अहो तुम्ही. ती श्वास आवरत बोलायला लागली तसा तो मध्येच तिला थांबवत, शू, आता पुन्हा तर बडबड केली ना तर यापेक्षा हार्ड किस करेन हा मी. इथे ये लवकर, मला झोप येते. तिचा अवाक झालेला चेहरा पाहून तो हळूच म्हणाला आणि ओढून मिठीत घेत मानेवर ओठ टेकवत राहिला. अहो मी. त्याच्या सततच्या फिरणाऱ्या ओठांनी आणि पाठीवरच्या हातांनी बेचैन होत ती त्याला आवाज देत, शू, थांब तू इथेच. I need you. खूप थकले मी. तुझा हा सुगंध खूप रिलॅक्सिंग आहे. खूप छान वाटतं मला इथे. इतके दिवस मिस केला मी. आता थांब ना प्लीज. मनातली सल बोलून दाखवत तो हळुवार तसेच ओठ फिरवत एकमेकांत धुंद झाले. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर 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 लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता. धन्यवाद मंडळी.